मकर राशी आता तुमची फाटणार. डिसेंबरपर्यंतचा हा काळ कोणी थांबवू शकत नाही. या तीन अटळ घटना घडणार म्हणजे घडणार. मकर राशीचा स्वभावच असा आहे, शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. या राशींच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करूनच पुढे जायचं असतं. दोन हजार पंचवीसच्या वर्षाच्या शेवटच्या सहा महिन्यात काही असे बदल तुमच्या जीवनात घडणार आहेत जे तुमच्या हातात नसतील. या तीन अटळ घटना म्हणजे ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेली जीवनरेषा आहे. या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. या घटना तुम्हाला धक्का देतील, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नाव जीवन देऊन जातील. चला आता एक एक करून समजून घेऊयात या तीन अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्यांचे जीवनावर होणारे परिणाम. घटना क्रमांक एक, व्यक्ती ही तुमच्या संपूर्ण नशीब एक व्यक्ती ही तुमच्या संपूर्ण नशीब बदलून टाकेल. आता कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून ते डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत आहे. आता हे काय घडेल? तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेली. तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळवून घेऊ. उदाहरणार्थ, एखाद्या जुन्या जुन्या वादात पुन्हा संवाद सुरू होईल. एखादा गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? चला तर मग, आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल आणि समाजात स्थान मिळेल. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती ओळखाल. जरी ती नवीन दिसत असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल की हीच ती आहे. आता घटना क्रमांक दोन. आता कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवात होईल ते डिसेंबरच्या अखेरीपर्यंत. काही वडील या काळात जे काही तुम्ही मागाल, काही वर्षात जे काही तुम्ही केलं आहे त्याचं त्या कर्माचं फळ तुम्हाला आता मिळेल. तुमचा चांगुलपणा, तुम्ही कोणावर उपकार केले असतील आणि सेवा कोणाची केली असेल तर याचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. पण त्याच कोणावर केलेला अन्याय, दुर्लक्ष याचेही परिणाम समोरची गोष्ट समजा समाजासमोर येईल. तुम्हाला तुमचा स्वतःचं प्रतिबिंब स्पष्टपणे दिसून या काळात काय झाले, मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आत्मपरीक्षणाला सुरुवात होऊ शकते. तुमचं आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. ही घटना अटळ का आहे? कारण हे नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचा एक उत्तर असतं आणि दोन हजार पंचवीसच्या महिन्यात ते उत्तर तुमच्यासमोर येऊ शकतं.
आठ कुठल्याही ताकदीने थांबवताना न येणाऱ्या स्वरूपात. आता पुढील घटना पाहूयात. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग, तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. कधी होईल ही घटना? पंधरा डिसेंबरपासून पुढील दहा दिवसात म्हणजेच डिसेंबरच्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच अर्ध्या भागात काय घडेल? या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा ग्रहयोग तयार होईल. गुरु आणि शनीच्या विशेष युतीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवं रूप घेईल. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल. एखाद्या नव्या आयुष्यात साथीदार आहे किंवा जुन्या संबंधात मोठे समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बदलेल. या काळात काय केलं पाहिजे? शक्यतो सोळा डिसेंबरला ब्रह्ममुहूर्ती ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा. नातेवाईकांशी प्रेमाने बोला. कारण या काळात असे योग बनणार आहेत जे केवळ सोळा वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांडाने हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवलेला आहे. या दिवशी तुमचं नाव आयुष्य सुरू होईल, अगदी पुनर्जन्मासारखं. या तिन्ही घटनांचे एकत्रित प्रभाव क्षेत्र प्रभाव मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार, गोंधळातून सुटका, आर्थिक नवीन स्तोत्र, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा, कौटुंबिक जुने मतभेद संपणे, सुसंवाद वाढणे, वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती. आता सूचनात्मक संकेत पाहूया. या घटनांचे पूर्व संकेत तुम्हाला काही महिन्यात मिळायला लागतील. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती तुमच्या स्वप्नात येते किंवा जुनी फाईल, एखादी वस्तू वाट व अचानक समोर येणे, कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देणे, ही काहीतरी बदल होणार आहे. आता उपाय काय करायचे? हे अटळ घटनांना समोर जाण्यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करायचे आहेत. दर गुरुवारी पिवळा कपडा घाला. बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. मनाला स्थिरता येते. मातृ पितृपूजन करा. घराच्या आशीर्वादातून रक्षण मिळते. गुरुपौर्णिमा ते दीपावली दरम्यान व्रत, उपवास ठरवा. आर्थिक आत्मिक उन्नतीसाठी त्याचा फायदा होईल. स्वप्नांची वही ठेवा. तुमचं अंतर्मन तुम्हाला सूचित करते, ते लक्षात ठेवा. आता शेवटचे शब्द मकर राशीसाठी. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणार आहे. या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्याचा स्वीकार करून स्वतःचे भाग्य उज्ज्वल नक्कीच करू शकता. यातील अटळ घटना, कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आणि नवदारे उघडणार. कर्माची परतफेड होणार.
चांगलं आणि वाईट दोन्हीही होणार. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार, जे तुम्हाला नवीन जीवन देईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. मित्रांनो, वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.